बोला रायबा देवी माते की जय. जय श्रीराम. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आलोय आज आपण Pen तालुक्यातील रावे गावामध्ये आई रायबा देवी पालखी सोहळा याच पालखीसाठी आणि आणखी एक इथे स्पर्धा असते, काट्यांची स्पर्धा बघायला मिळते, तेच खास बघण्यासाठी आपला मित्र आहे. काय मित्र, काय नाव तुझं?
समाधान पाटील.
समाधान पाटील. काय काय होत असतं यात्रेमध्ये?
खूप जल्लोष असते, तीन काट्या असतात, तीन मानाच्या काट्या असतात.
हां बरोबर.
फुल पब्लिक, फुल एकदम एकदम एन्जॉयमेंट तुम्ही फुल करू शकता.
हां हां
तर मी पण तुमचा चॅनल बघून मी सुरुवात केली आहे यूट्यूबची चॅनलची.
अरे वा, अरे धन्यवाद धन्यवाद.
हा, तुमच्याकडून शिकलो वगैरे, म्हणजे नेहमी आम्ही मोठे बोमकर, आगरी किंग, जय हनुमान.
हो अरे वा, काय नाव काय तुझ्या चॅनलचा? हां, तर मंडळी आपलाच मित्र आहे आणि प्रयत्न करतोय यूट्यूबवर चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा.
तर नक्की नक्की.
नक्की चॅनलला भेट द्या आपल्या मित्राच्या. परत नाव सांग.
आम्ही मोठे बोमकर, आगरी किंग, जय हनुमान.
जय हनुमान. चालेल चालेल, धन्यवाद. तर आलोय आपण, आपला मित्र आहे इकडे अभिलाष, त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलंय, त्याला पण भेटूया आणि सर्वप्रथम रायबा देवी आई आहे त्या मातेचे दर्शन घेऊया. सुरुवातीला जल्लोष बघताय, रावेगावकरांचा जल्लोष बघताय तुम्ही, हे बघा. चला तर भेटलाय आपल्याला मित्र आपला अभिलाष पाटील. हो अभिलाष, खूप शुभेच्छा तुम्हाला यात्रेच्या. धन्यवाद आणि आम्हाला आमंत्रण देण्यासाठी. तर काय बघायला भेटणार आहे आज?
नमस्कार सर्वांचा.
हां,
आज आमच्या रायबादेवीची जत्रा आहे. जत्रा ही तीन दिवसाची असते. पहिला दिवस हा जागरणाचा असतो, जो काल झाला, आणि आज ही अ, देवकाट्यांची स्पर्धा आहे. आणि त्याच्यानंतर उद्या हा आज रात्री पालखीचा सोहळा आणि उद्या ऑर्केस्ट्रा असतो. अशी ही तीन दिवसाची जत्रा असते.
तर आज आपल्याला काट्यांची स्पर्धा बघायला भेटणार ना? कोणत्या कोणत्या काट्या असतात?
एक खंडोबाची काठी असते, दुसरी रामाची काठी आणि तिसरी म्हसोबाची काठी.
हां अच्छा, तिघी एकत्र उभ्या करणार आणि ज्याची काठी सर्वात उंच असणार तो ही स्पर्धा जिंकणार ना? चालेल चालेल, मजा येणार आहे मंडळी. आलोय आपण आता मंदिराजवळ. सर्वप्रथम देवी आई मातेचे दर्शन घेऊया. रायबा देवी माते की जय. बोला रायबा देवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया.
चला दर्शन घेऊन आलोय आणि इथे काय नजारा बघायला मिळतोय बघा. या बघा काट्या ज्या आता उभे करणार आहेत.
हा खंडोबाची, हा पिवळी खंडोबाची, नंतर म्हसोबाची, नंतर रामाची, तीन काट्या.
ही हल्दी आहे ती खंडोबाची ना? हा हा, अशा या तीन काट्या उभ्या करणार आहेत. आणि हे प्रत्येक टी शर्टमध्ये अलग अलग ग्रुप आहेत ना?
हा हा अलग अलग प्रत्येक काठीचे वेगवेगळे ग्रुप
हा हा, आणि तेच आता उभे आहेत, तयारीला लागलेत बघा. हे बघा, ही मंडळी बघा काय करतायत बघा, फुल धमाल. <laughs> प्रत्येकाला एक एक चान्स दिला जाईल ना उभा करायचे काटे.
एकच आहे.
तुम्ही कोणती मंडळी आहे? खंडोबा. काय नाव काय तुझं?
जतीन पाटील,
यतीन पाटील. आणि ग्रुपचं नाव काय तुमच्या?
खंडोबा, जय खंडोबा.
आणि आली आलीचं नाव काय?
धोंडपड आली, धोंडपड आली, उगत आली, ठाकूर आली, धोंडपड आली.
हा, दोन पाड्या आली, दोन पाड्या आलीचे खंडोबा ग्रुपचे. चालेल, खूप शुभेच्छा तुम्हाला. हा, आणि सर्वात मोठी काठी कोणती आहे? सर्वांच्या सेम असतात, फक्त काठी उभी राहिली पाहिजे ना? हा चालेल चालेल, धन्यवाद. चला, आणि ही काठींची परंपरा बघण्यासाठी बघा किती जण, किती भाविक ही यात्रा बघायला जमलेले आहेत ते बघा. पूर्ण मंदिराचा जो परिसर आहे तो पूर्ण भरलेला आहे. आणि खालीच नाही तर वरती जी घरं आहेत, घरांमध्ये पण बघा मंडळी खचाखच भरली. ते बघा स्टेजवरती पण वरती मस्त सर्वजण आरामात जसं हे बघतील काट्यांची स्पर्धा बघण्यासाठी आलेत बघा. हा, तर हीच रायबा देवी आई मातेच्या जत्रेची शान आहे बघा. तर आपल्यासोबत विशाल पाटील आहे. विशाल पाटील, तुमची कोणती रामाची काठी आहे ना?
आमची रामाची गाठी.
हा, तर काय सांगणार, कशी असते ही परंपरा?
या यात्रेची आतुरतेने वाट पाहत असतो. ही यात्रा आमचा एक सोन्याचा दिवस असतो. आजचा दिवस म्हणजे आमची वर्षानुवर्ष परंपरा चालू आहे, म्हणजे आमच्या आजोबांच्या आजोबांपासून.
बरोबर. हा, किती मेंबर आहेत तुमच्या याच्यामध्ये?
आता मेंबर बघायला गेलं तर अहो बघणार ना तेव्हा तुम्हाला ब्ल्यू आर्मी जास्त दिसेल.
हा,
आमची वानर सेना बोलतो आम्ही, प्रभू श्रीरामाची वानर सेना.
अरे वा. हा, प्रभू श्रीरामाच्या वानर सेनेला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
हा, मस्त एकदम मोठी काठी उभी करा. हे बघा, रामाच्या काठीचा ग्रुप बघितला, रामाच्या काठीचा ग्रुप बघितला, आणि आता आपण आलो इथे मसोबा, मसोबा देवांची काठी आहे, त्याचेच मित्रमंडळ दिसतात बघा इकडे. आणि मसोबा देवाची काठी बघताय बघा. चला, पालखी काठ्या सर्व बघून आता आलोय आपण अभिलाषच्या घरी. आणि इथे अभिलाषची आई. आई बऱ्यात ना? ओळखलं ना मला? हो, आलेलो तुमच्या इकडे. आणि आज गावामध्ये आलोय बघा. नमस्कार.
हे भाऊजी आहे,
तुमचे भाऊजी काय? अभिलाषचे भाऊजी आहेत. आणि इथे मामा आणि भाचा.
हे मामा आणि हा भाचा,
नमस्कार. हां, आणि सर्वांना तुम्हाला रायबादेवी आई पालखीच्या खूप शुभेच्छा.
हे पण जावं आहे.
हो, जावई इथे दिसतात. हो, नमस्कार नमस्कार. तर आता जेवायची व्यवस्था केली आपली. काय आहे, मटण बनते आज जत्रेच्या दिवशी?
मटन आणि चिकन बिर्याणी.
हां, मटण आणि चिकन बिर्याणी चालेल द्या. हां, आणि मग टायमिंग कधी आहे काट्या उभ्या करायचा?
काट्यांचा टायमिंग हा तीन नंतर आहे, पण त्यावेळेस अख्ख्या गावाची लाईट जाते.
हां, म्हणजे लाईट गेली का समजायचं काट्या वेळ उभ्या करायचा सुरू झालं.
काट्या उभ्या करणार आहेत.
तर बघा, हीच परंपरा आहे गावाची, ती बघायला मिळते. तर या सर्वांनी जेवायला आता चालेल.
जेवण वगैरे करून आलोय, खूप सुंदर जेवण दिला मित्रा, बिर्याणी आणि मटण खूप छान होता. तर संतोष साहेब आहेत, नमस्कार. तर काय सांगणार, ही किती वर्ष आधीची परंपरा आहे?
शंभर वर्षापूर्वीची परंपरा आहे.
हां
आणि आमची त्यावेळी होड्या होत्या ना, मछवी, शिर असायचं त्यावेळी, शिर असायचं.
हां
तो शिराच्या काठ्या मग गावात आल्या ना तरी मग इकडे आणायच्या, या काठ्या इकडे उभ्या करायच्या आणि पुन्हा त्या सोडून मचव्यांना जोडायच्या.
हां हां, म्हणजे देवीला मान द्यायचे ना.
Pen हा देवीला मचव्या.
हां, काट्या उभ्या करून देवीला मान द्यायचे.
हा, पहिले कसं पेंड्याची मचवी होती ना, पेंडा दारूखान्यात जायचं त्यावेळी.
हां
पहिली काठी आमची म्हसोबा, म्हसोबाचा मान पाहिला, नंतर खंडोबाचा मान, तो झाल्यानंतर श्रीरामाचा मान असते.
हां बरोबर. हां हां, धन्यवाद धन्यवाद, खूप चांगली माहिती देण्यासाठी. तीच परंपरा आज बघायला आलोय, खूप शुभेच्छा, thank you. आणि आता तीन वाजलेत आणि आता गर्दी बघा तुम्ही, आता चालायला जागा नसणार आहे. हे बघा मंदिर बघा कुठं आहे आणि काठीचा स्टोक बघा इथपर्यंत आहे, म्हणजे कमीत कमी शंभर दीडशे मीटरची काठी आहे बघा ही. हे बघा इथपर्यंत आहे त्यांची, हे बघा. आणि ही दुसरी काठी ना, ही कोणती काठी आहे? म्हसोबाची, म्हसोबाची काठी. आणि तिकडे तिसरी रामाची का खंडोबाची? खंडोबाची. तिन्ही काठींचे टोक इथपर्यंत आलेत बघा.
ही रामाची, ती म्हसोबाची.
किती मीटरची असते काठी? दीडशे, शंभर,
दोनशे अडीचशे तीनशे किलो
हा दोनशे मीटर पर्यंत असते काठी. ही काठी म्हसोबाची उभी राहणार आहे, म्हसोबा देवांची, म्हणूनच त्यांची रिगिंग वगैरे चालू आहे बघा.
आला इथंच आहे.
आणि गणेश नमस्कार, काय बोलतो, कसा आहेस? <laughs> आहे ना ब्लॉग?
हा, चालू आहे, चालू आहे.
हा, झाली तयारी झाली सर्व?
झाली झाली तयारी झाली.
हो, चला खूप शुभेच्छा, होऊ द्या होऊ द्या, होऊन जाऊ द्या.
All set, ready to go.
आणि या बाजूला आपल्या जसकारचा ब्लॉगर, नमस्कार नितेश, बरं आहेस ना?
एक नंबर भारी.
हा, आताच आपल्या गावची पालखी झाली, काय बोलणार या पालखीबद्दल, काय बोलणार, काय बोलणार?
मी बघितलं ब्लॉग. या पालखीबद्दल मी पहिल्यांदा आलोय, पण जाम भारी पालखी आहे. आता अजून समजेल त्या काठ्या उभ्या करायच्या आहेत तेव्हा तो जल्लोष एकदम भारी असेल, तो तर बघायचाच एक्सायटेड वाढली अजून.
हा हा हा, जयेश ठाकूर, तू काय बोलणार पालखीबद्दल?
पालखीबद्दल बोललं तर अं, हे हा क्राऊड आहे ना, क्राऊड एक नंबर वाटतंय बघून.
हा हा,
आता थोड्या वेळात काटे उभे करतील, तो जल्लोष वेगळा असणार आहे बघायला.
हो,
आणि हा माहोल एक नंबर वाटतंय.
एक नंबर वाटतंय ना? हा, तर आपल्या नितेश मित्राच्या चॅनलवरती पण हा ब्लॉग बघायला भेटणार आहे. काय चॅनलचं नाव काय?
नितेश अँड तेजू.
हा, नितेश आणि तेजू, नक्की भेट द्या आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला रायबादेवी माते की जय.
जय.
म्हसोबा देवाची काठी बघा कशी परंपरा आहे ती, काट्या उभ्या करत. हो, ही बघा कशी गेली काठी.
जल्लोष बघा, काठी उभी झाली म्हणून. अरे बाप रे, सर्वात मोठी आहे ना हे बघा, भारी ना.
का मोठे असते.
हा, तर या बाजूला या.
ही उचलते, ही उचलते.
म्हसोबा देवाची काठी उभी झाली, आता खंडोबाची काठी उभी करणार. हे बघा कशी परंपरा असते ती बघा. हे नुसतं तुम्हाला काट्या उभ्या करताना दिसतात, पण याच्या मागची खरी मेहनत आहे ते आपले गावकरी करत असतात. ते बघा, कालपासून काठी सजवायला लागलेत आणि आज सर्व एकत्र येऊन बघा किती मोठी काठी उभी केली ती. बोला म्हसोबा देव की जय. तर या बाजूला भास्कर पाटील, नमस्कार. म्हसोबा ग्रुपचे ना?
हा मग
हा, काय काठी लगेच एक सेकंदामध्ये वर गेली, तर कशी टेक्निक वापरता तुम्ही काठी?
ती बांधणी बांधणी आहे ना आमची, ती बांधणी मजबूत करतो आणि पंधरा वीस दिवस अगोदर तिचा सराव तिकडं पाठीमागे केला जातो, जे प्रॅक्टिस करतो.
हा बरोबर. हा, म्हणजे प्रॅक्टिस करता हो काय? हा
आणि प्रॅक्टिस करताना ती उचलायची कशी आणि पाठीमागे जे आहेत त्यांनी कसं उचलायचं आणि बुंधाजवळ जे आहेत, कारण मेन इथल्या लोकांचं काही नाही, इथे फक्त सावरण्यासाठी आहे, परंतु जे पाठीमागे जे आहेत त्यांच्यावर सगळी गेम असतं.
हा हा बरोबर.
आणि बुंधाजवळचे की त्यांनी इथं ताक ताकदीपेक्षा युक्ती पण लागतं, युक्ती पण लागतं.
हा. आणि आता म्हसोबा देवाची काठी उभी राहिली बघा, खंडोबा, खंडोबाची. आता एलको खंडोबा देवाची काठी उभी राहिली. वा बापरे, ही काठी बघा, जल्लोष बघा, काठी उभी राहण्याचा आनंद बघा. <laughs> वा. <laughs> जसं काकांनी सांगितलं तुम्हाला, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे आणि त्याचाच काहीतरी एक्झाम्पल बघायला मिळतंय बघा.
तिन्ही काठ्या ज्या आहेत या तीन तिघांजवळ पण युक्ती आहे, टेक्निक आहे, त्यांची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे.
हा, आज गावकऱ्याचा महत्व आहे बघा, तिन्ही काट्या उभ्या राहिल्या पाहिजे.
आता एक प्रकारे तिन्ही प्रकारे उभ्या राहिल्या की आम्हाला जो आनंद होतो, भले ती उंच कोणाची जावं त्याचा फरक नाही.
वा, मस्त. गावाचा आनंद, गावातल्या लोकांचा प्रेम बघायला मिळतोय बघा. आता दोन काट्या उभ्या राहिल्यात. आता जय श्रीराम, रामदेवांची काठी आहे, जय श्रीराम. ती पण आता उभी राहू दे अशीच, हीच आपण प्रार्थना करूया. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तिसरी काठी, हा, जय श्रीराम,
बोलो रामचंद्र की.
जय जय श्रीराम. हा, बापरे बापरे, श्रीराम, जाऊ दे, जाऊ जाऊ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. रामाची काठी उभी आहे ना? हा, तिन्ही ग्रुपच्या तीन काट्या उभ्या राहिल्यात बघा. हे बघा, सर्वात मोठी रामाची आहे ना? हा, रामाची काठी ब्ल्यू कलरची बघा. जय श्रीराम. काय सांगणार, कितवा वर्ष कंटिन्यू चार वर्ष उभी करताय काय?
श्रीराम देवाचे काठी लगातार चार वर्ष विनिंग झालेले आहे.
अरे वा, खूप अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
जय श्रीराम. बेलपाडकर, काय बोलणार, तिन्ही काट्या उभ्या राहिल्यात.
भारी एकदम, म्हणजे भारी वाटलं आता, कारण मी पहिल्यांदा आलोय.
हा,
तू दरवर्षी येतो, मी पहिल्यांदा आलोय. आणि खरंच हा यांचा सोहळा म्हणजे दोनशे तीनशे वर्षापूर्वीचा सोहळा काय आणि का ते करतात एवढा भारी, ते आज मला समजला, कारण खरंच भारी आहे. त्यांची परंपरा त्यांनी टिकवली, त्याबद्दल पहिला सर्वांचं अभिनंदन त्यांचं. आणि ही परंपरा पुढे पण अशीच चालू राहिली पाहिजे. नक्कीच भारी आहे खरं दादा, बरं वाटलं, एकदम भारी वाटला.
तुला पण खूप शुभेच्छा, चांगला करतोयस. मी बेलपाडकर, नक्की भेट द्या. धन्यवाद. अरे बापरे, हो नमस्कार. काय सांगणार, कसं वाटलं तिन्ही काट्या उभ्या झाल्यात?
खूप आनंद आहे. रावे गावाची परंपरा आहे, त्या परंपरेला अनुसरून त्यांनी काट्या उभ्या केल्या आहेत. याची मजा बघण्यासाठी परिसरातील खूप सारे रहिवासी तसेच लोक येत असतात.
जय श्रीराम. चला, जय श्रीराम.